तर आता तुम्ही चालवायला घेतला आणि एका साईडने न्यायचं असेल, हे कटोकट न्यायचं असेल तर तुम्हाला व्यवस्थित कटोकट कॉर्नर एवढा कट करतो की तो एकदम दुसरा म्हणजे तुम्हाला वाटतं आता तो खाली जातो आहे, तर त्यावेळी तुम्ही जर तो क्लच सोडला वरचा तर तो चालू राहतो पण पुढे पण.
नमस्कार सर, मी Goa Tractors आले.
नमस्कार,
अ, सर, तुमचे नाव माहिती सांगा थोडीफार.
मी राजन दळवी, इन्सुली कुडवटे, तालुका सावंतवाडी राहतो.
हां सर, शेर कंपनीचा हा जो विडर आहे J R F six fifty, तो तुम्ही अ, कधी घेतला होता?
हां, हा त्याचा दुसरा सीझन पावसाळ्याचा गेल्या म्हणजे त्याच्यावर घेतला, पण गेल्या सीझनला व्यवस्थित हे करून हे केलं आहे आम्ही ते बांदा बांदा गोवा ट्रॅक्टरमधून.
बरं Goa Tractors च्या कोणत्या शाखेतून घेतला? Goa Tractors
क्वालिटी एकदम क्वालिटी म्हणजे एकदम चालवण्यासोपं आणि एकदम व्यवस्थित आणि मस्त आहे, त्याच्याबद्दल काय प्रॉब्लेमच नाही.
बरं,
कारण स्वतः मी चालवून म्हणजे जो मला वाटत होतं की जमणार नाही, तरी पण हे हातीत घेतल्यावर वाटतं की आहे म्हणजे काही ते करू शकतो व्यवस्थित असं.
चांगला आहे, समजलं. मग तुम्ही तुम तुमची जमीन कशा प्रकारची आहे, कोणत्या जमिनीवर तुम्ही चालवता?
जमीन जमीन पावसाळी उन्हाळी काय थोडाफार हे असणार पण कमी, पण पावसाळी जास्त, पाण्या पाण्याची निचरावली आणि चिखल चिखलाचं जास्त काम असतं.
हां, ओके,
चिखलामध्ये चालण्यात किंवा त्याला हे करण्यात काही प्रॉब्लेम जास्त काही असं वाटत नाही मला तरी.
समजलं. तर हा तुम्ही सबसिडीवर घेतला का ट्रॅक्टर?
हां, सबसिडीवर घेतला म्हणजे आम्हाला समजलं की असं सबसिडी असतं तर मी मॅ बांदा मॅडमला जाऊन विचारलं की असं असं आहे, तर ते बोलले तू अर्ज भर, आपण स्वतः करून तुम्हाला पाहिजे तर करून देतो, तर काय हरकत नाही.
हम्म. हां,
मग त्या त्यांनी अर्ज टाकल्यानंतर तो सेक्शन झाला त्याच्या करून पंचवीस हजार चारशे रुपये सबसिडी भेटली त्याच्या.
बरं, सबसिडी मिळाली,
आणि जे काय फॉर्म भरायपासून आजपर्यंत बँकेपर्यंत काय पाहिजे असेल तर सगळं सप्लाय त्यांनी अगोदर आम्हाला सांगितलं की असं पाहिजे आम्ही हे करू शकतो म्हणून.
समजलं. तर तुम्हाला आता गो
आणि त्याच्यासाठी आम्हाला बाकीच्यांनी पण सांगितलं होतं आता सबसिडी झाल्यावर इकडे या, माझ्याकडे या, पण आम्ही जे त्यांच्यावर विश्वास ठेवला, कारण जे काय काम त्यांनी केलं ते व्यवस्थित म्हणजे परफेक्ट हे करून दिलं आहे आम्हाला.
धन्यवाद. मग आणि बाकी तुम्हाला सर्व्हिस कशी वाटली Goa Tractors ची?
सर्व्हिस चांगली आहे, सर्व्हिसबद्दल काय प्रॉब्लेम नाही तसं काहीच काय म्हणजे काहीच नाही, व्यवस्थित हे आहे त्याचं.
अच्छा, घरपोच वगैरे मशीन?
हो, घरपोच काय हे नाही. जर तुम्ही गोवा ट्रॅक्टरमध्ये गेलात, बांद्यात जावा कुठे गोवा कुठचे शाखे त्यांच्यामध्ये गेलात तर तुम्हाला ते पूर्ण माहिती देतात किंवा तुम्हाला बा सबसिडी कशी मिळू शकते काय त्याच्यावरही पण माहिती देतात. कारण मी स्वतः जाऊन तिथे बघितलं आहे की माहिती देऊ हे करून ते सांगतात, नंतर तुम्हाला आल्यानंतर पण कळवून सांगतात की तुमचं झालं आहे सेक्शन, तुम्ही आता या, काय करायचं त्याचं सगळे हे देतात. मग त्याच्यामुळे Goa Tractor सर्व्हिसवर काय प्रॉब्लेम नाही. आणि चालवायचा म्हणाल तर तो तुम्ही सुक्या जमिनीवर चालवा किंवा ओल्या एकदम, पण
सर, मग तुम्हाला ह्या व्हिडिओ सोबत त्यांनी काय अटॅचमेंट दिली होती?
ह्या व्हिडिओ ह्याच्या सकट मला म्हणजे त्याने चाकं, चिखलाची चाकं किंवा आणखी ते एक येतात ते सगळे ते सेट पूर्ण दिलेला, त्याच्याबद्दल त्याने ऑप्शन दिलं, जर तुम्हाला ती नको असेल तर तुम्हाला दुसरं आणखी काय पाहिजे असेल तर तुम्ही ते ॲडजस्टमेंट करू शकता असं.
येऊ शकतो. मग तुम्ही अजून ह्या विडर बद्दल आमच्या अ, इतर वैशिष्ट्य काय सांगाल?
हां, विशिष्ट म्हणजे सांगायचं म्हणजे जर आता तुम्ही चालवायला घेतला आणि एका साईडने न्यायचं असेल, हे कटोकट न्यायचं असेल तर तुम्हाला व्यवस्थित कटोकट कॉर्नर एवढा कट करतो की तो एकदम साईडने घेऊन को पूर्ण कॉर्नर कट करून शेवटपर्यंत जवळजवळ एवढीच जागा शिल्लक कुठे कॉर्नरला राहणार, बाकी कुठेही राहणार नाही.
हम्म.
एवढा कटोकट घेऊन व्यवस्थित तुम्ही आरामशीर परतू शकता तो, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. किंवा चालताना किंवा तो अडखळेल असं वाटत नाही. समज मोठी मेहर असेल त्याला लागला आणि तुम्ही तिथेच जरी ठेवला आणि परतला तर ताबडतोब परत. एक म्हणजे दुसरं म्हणजे तुम्हाला वाटतं आता तो खाली जातो आहे तर त्यावेळी तुम्ही जर तो क्लच सोडला वरचा तर तो चालू राहतो पण पुढे पण जात नाही.
हं. बरं. हं.
व्यवस्थित तिथेच राहून तो नंतर चालतो आणि नंतर पाहिजे तो खेचून परतू शकता तो, म्हणजे त्याचा काय प्रॉब्लेम येत नाही. आणि जागा नांगरताना कसं आहे, इकडे एवढी राहिली इथे राहिली असं काय होत नाही, डायरेक्ट तो क्लिअर घेऊन जातो बरोबर.
समज.
ते जे आता छोटा दिसतो एवढासा दिसतोय पण तो संपूर्ण कुठे पण घेऊन जा, तुम्हाला त्याचा प्रॉब्लेम येणार व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित. आणि दुसरं म्हणजे काय, दोन माणसं जर असतील तर उचलून तुम्ही आता इथे जर शेत आहे तर ते उचलून सहज नेऊ शकता. चाका काढायचे नुसतं बाहेर पकडायचं असं आणि उचलून कुठे पण ठेवा, म्हणजे तुम्हाला दुसऱ्याचे जाऊन ते हे करायला लागतं तसं होत नाही.
तसं
डायरेक्ट नेऊन ठेवा, तिथे काम करा, परत आणून उचलून ठेवा. जर दोन माणसं असतील, दोनच बस फक्त, दोन मा नाही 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 जड नाही काय नाही पॉवरफुल.
जास्त जड नाहीये.
आम्ही स्वतः मी मुलगा दोघं जर उचलून ठेवतो. जर चाकासकट असेल तर तिसरा लागतो, तर चाकं काढल्या नेऊन ते तिथे याचे केला ना तर तुम्ही दोघेच जण बसा, एक हँडलला आणि एक याला, इथे काहीच नाही कुठे पण नेऊ शकता.
उचलू शकतो.
आणि एवढी उंची असेल कंबरभर तेवढ्यापर्यंत तुम्ही नेऊ शकता उचलून.
हं.
हां, असं म्हणजे वेटचा प्रॉब्लेम नाही किंवा काय नाही, कुठे पण तुम्ही काही करू शकता, असं आहे.
समजलं. आणि ह्याला स्पेअर पार्ट वगैरे ह्यांचे तुम्हाला कधी आलं की हे मोडलं आणि स्पेअर पार्ट वगैरे काय लागले याचे का, असं काय तुम्हाला जाणवलं कधी?
अडचणच्या जागा आहे. स्पेअर पार्ट अजून पण आता हा सगळा सेकंड आहे त्याच्यामुळे मला त्याच्यावर नाही, पण आम्ही तरी अजून स्पेअर पार्टबद्दल काय हे नाही, काय हे केलं नाही अजून.
समजलं. समज.
स्पेअर पार्टचा कसलाच प्रॉब्लेम अजून आला नाही. आता ऑइल फार बारीक सारीक असं होतं, बाकी ते काय नाही. फक्त एक आहे की त्याला ऑइल ब बघणं, टाईमवर बघणं हे मी निश्चितच करायला पाहिजे.
हं. हं.
आणि दुसरं म्हणजे काय, तो फिल्टर जो आहे बोलतात ते सांगितलं आहे त्यांनी की फिल्टर साफ करावा, एक आठ दहा तास चालले तर फिल्टर साफ करावा. हे नॉर्मल जे आहे का ते सांगतात ते बघायला पाहिजे खरोखर.
समजलं.
हां, किंवा ऑइल किंवा ते त्याला एक हे आहे काय तो मला काय त्याचं नाव ध्यानात येत नाही, पण इलेक्ट्रॉनिक काहीतरी एक हे आहे, सेन्सर आहे, सेन्सर सेन्सर आहे.
स्पार्कप्लग, स्पार्कप्लग.
सेन्सरला ऑइल कमी झाली तर तो ॲटोमॅटिक बंद पडतो. बंद पडलं म्हणजे काय मेकॅनिक जायला नाही, आपण आधी ऑइल चेक करायला करायला पाहिजे.
सर, मग Goa Tractors कडून जी तुम्हाला मदत अ, मिळाली, जे सहकार्य मिळालं त्यात आणि जे तुम्हाला विडर प्रोडक्ट भेटलं आहे त्याच्यात तुम्ही समाधानी आहात का?
हां, निश्चितच निश्चितच एकदम चांगलं आहे. मला तर एकदम म्हणजे वाटतं की एकदम चांगला आणि चांगला वाटतं आहे. प्रॉब्लेम त्याचा असल्यामुळे तर म्हणजे वापरायला पण चांगला सुद्धा आणि हेच पण चांगला, मस्त आहे एकदम.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.